नमस्कार, पुन्हा एकदा Sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि कसं आहे तर आज मी चालले आहे माहेरात. आणि बघा रस्त्याने व्ह्यू किती सुंदर दिसत आहे ना, कारण पावसाळ्याच्या वातावरणामध्ये हे असं जर बघायचं म्हटलं आणि टू व्हीलरवरती प्रवास करायचं कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा. आणि सकाळीच घरी मला व्हिडिओ घ्यायचा होता, पण काय झालं की खूप लवकर निघालो आम्ही आणि घाई पण होते, टायमिंगला पोहोचायचं होतं, तर त्यामुळे मी काही व्हिडिओ घेतला नाही. आणि म्हटलं चला आता मग नंतर व्हॉइस ओव्हर देऊया, कारण एवढा वेळ पण नव्हता आम्हाला. सकाळी 7 वाजता आम्ही घरून निघालो आहे. तर माझं माहेर तुम्हाला माहीत आहे कोपरगाव, आणि नगर ते कोपरगाव खूप असं लांब अंतर आहे. 3.5 तास आम्हाला टू व्हीलरवरती जायला लागतात. आणि मग इतकं लांब प्रवास म्हटलं का थोडंसं लवकर निघतं. आणि कार्यक्रम पण सकाळीच होता, तर मग चाललो आहे मी आणि दाजी. मुलं घरीच ठेवली, कारण दादूला आणि दीदीला शाळा आहे. शाळा म्हटलं कसं, दादू गेला शाळेत, दीदीला म्हटलं तू नको जाऊ, तू घरीच थांब, कारण तिला दाजी आहेत ना, नेऊन आणून सोडत असतात. पण आता आम्ही चाललो म्हटलं तिला सोडायला कोणी नव्हतं आणि एकटीला पण आम्ही पाठवत नाही सध्या, तर मग ती घरीच आहे. आणि मुलं सोबत नेले असते आम्ही, पण गाडीवरती कसं मुलं पण बसत नाही, तर मग त्यामुळे मुलांना घेतलं नाही, कारण आता मुलं मोठी झाली, त्याच्यामुळं गाडीवर जागा पुरत नाही आम्हाला. तर आम्ही दोघं गेलो आणि पावसाळ्याचं हे असं वातावरण बघून मला तितकं छान आणि खूप फ्रेश वाटलं. आणि मला कसं गाडीवरती टू व्हीलरवरती प्रवास म्हटलं ना, किती लांबपर्यंत मी जाते, मला अजिबात दमल्यावानी होत नाही. आणि तसं बसनी म्हटलं की लगेच उलटी मळमळ होत असते, त्यामुळं आम्ही जास्त किती लांब असलं तरी टू व्हीलरच जाण्याचा प्रयत्न करतो. हे बघा आता आलो आहे मी राहुरीमध्ये, कृषी विद्यापीठ. हे बघा राहुरी कृषी विद्यापीठ हे आपल्या इथं रस्त्याने चाललोय आता मी. आणि माहेराला चालले मी आईकडं, तिकडचं व्लॉग आहे, तर तुम्हाला भरपूर काही बघायला भेटेल तिथं गेल्यावर. तर मी तुम्हाला बॅक साईडने इथं खूप असं मस्त छान दाखवते. आणि दाजी आणि मीच चालले, मुलं घरी आहे. हाय म्हणा. हे बघा किती छान वातावरण इथं.
दाजी आणि आपली ही गाडी. आणि बॅगमध्ये काही नाही, पावसाचे कपडे घेतले पिशवीमध्ये. तर चला आता जातो, निघतो इथून. जसं जसं पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला दाखवू मग. आणि अजून मुलं दादू दिदी घरी, त्यांना म्हटलं मॅगी करून खा आजच्या दिवस. आणि कशाला चालू ते सांगत मग मी तुम्हाला संध्याकाळी. ते व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, खूप व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, खूप मस्त होणार आहे. चला पुढे गेले भेटते मग. आणि आता आपण आलो आहोत इथं साईबाबांच्या पावनभूमीमध्ये. आणि बघा इथं आले का लगेच पॉझिटिव्ह वाईब येते. आणि मी जेव्हा कॉलेजला होते तेव्हा आम्हाला कॉलेजचे सर म्हणायचे की तुम्ही खूप असे भाग्यवान आहात की तुमचं इथं साईबाबांच्या जी पावनभूमी आहे ह्या भूमीमध्ये तुमचा जन्म झाला. असं तेव्हा ते ऐकलेलं ते शब्द अजून माझ्या कानामध्ये आहे. म्हणजे असं मनात असं असतात की हां आपलं खरंच आपण खूप नशीबवान आहोत की इतक्या अशा पावनभूमीमध्ये आपला जन्म झालेला आहे आणि इथं आपण राहतो. तर बघा खूप असं मस्त आहे. दाजींना मी म्हटलं आपण थोडंसं थांबू आणि लांबून का होईना दर्शन घेऊ, कारण आतमध्ये जायला आम्हाला वेळ नव्हता. आणि एखाद्या वेळेस मी जाणार आहे आतमध्ये, म्हणजे पहिले लहान होते ना मी, तर आईच्या घरापासून तर शिर्डीपर्यंत आम्ही श्रावण महिन्यात दर गुरुवारी पायी पायी यायचो. आणि सकाळीच पहाटे 5ला आरती वगैरे होऊन आमचं दर्शन पण व्हायचं. आणि मग जाताना रिक्षाने जायचो घरी. तर म्हणजे आम्ही असं दर श्रावण महिना आलं का आमचं असं हे राहायचं. पण आता कसं थोडंसं चेंज झालं, आता कोणी पायी पायी जातात बरं का, आईकडून माहेरातून येतात इथं शिर्डीमध्ये. तर खूप छान वाटतं. आणि इथं आलं का मग ते दिवस आठवतात. इतके छान छान झाडं होते वडाचे त्याचे, आता तसं काही राहिलं नाही. कसं विकास हा होत असतो, डेव्हलपमेंट होत असते ना, नवीन नवीन गोष्टी येतात, तसं झालेलं आहे. जुनं शिर्डी खूप छान होती आज 9-10 वर्षापूर्वी, खूप मस्त होतं 10-12 वर्षापूर्वी. आता अजून चेंज होत चेंज होत गेलेलं आहे. तर बघा इथं आलेलो आहे आपण आता. आणि तुम्ही पण आमच्याबरोबर लांबून का होईना पण दर्शन घ्या साईबाबांचं. हां दिसलं दिसलं. हां पाय पडले ना. हां थांबायचं थोडं उभं राहायचं.
तर हे बघा, आता आलो आहे आम्ही साई शिर्डीमध्ये. आणि बस साईबाबाची शिर्डी आपली कोपरगाव माहेर आहे माझं. किती छान वाटतंय. छान वाटतंय ना?
दाखवलं.
घोडा गाडी पाहिली का? आणि इथं शिर्डीला आलं ना, इथं तुम्हाला घोडागाडीसुद्धा बघायला भेटेल. आणि कोणी लहानपणी, कोणाच्या लहानपणी घोडागाडीमध्ये बसलेली आणि आठवतात, नक्की कमेंट करून सांगा. कारण जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा ना रिक्षा कमी होते आणि जास्त घोडागाडी, टांगा गाडीच म्हणायचं आमच्याकडं, टांगा म्हणायचे त्याला, टांगा. तर तुमच्याकडं काय म्हणायचं ते पण सांगा आणि कुणाला आठवतं ते सुद्धा कमेंट करून सांगा. कोण बसेल आहे तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि ही घोडागाडी पाहिली ना, मला लगेच आठवतं ते. पहिलं टांगा म्हणायचं आमच्या इकडं त्याला. आता इथून निघलोय आम्ही. इथं दर्शन वगैरे घेतलं, थोडा वेळ थांबलो आम्ही आणि आता पुन्हा निघालोय. आता इथून काय 15 किलोमीटरच आहे माझ्या आईचं घर. लवकर तिथं जाऊ आणि जाताना अजून एक पण गोष्ट दाखवायची आहे तुम्हाला. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल तुम्हाला काय दाखवायचं आहे ते. आणि आजचा हा व्हिडिओ आहे ना आपला, हा टू व्हीलरवरतीच प्रवास करताना आहे. आणि प्रवास करता करता जे आपल्या आठवणी आहे ना, त्या जाता जाता दिसणार आहे, त्या पण तुम्हाला शेअर करत जाणार आहे मी. तर बघत राहा. आणि बघा, एक माहेरची ओढ म्हणा किंवा माहेरचा जो रस्ता जरी असला ना, ती हवासुद्धा आपल्याशी ओळखीची वाटते. असं कोणाला वाटतं नक्की सांगा. चेहरा बघा एकदम फ्रेश वाटतो, मन आतून एकदम फ्रेश होतं. आणि बघा ती गोष्ट म्हणजे हे बघा, आता आपण आलो आहेत तर ही आहे गोदावरी नदी.
आणि हायवेनं न जाता आतून गेलेलं आहे शहरामधून, सिटीमधून. तर इथं आहे ना गोदावरी नदी आहे आणि हे जे कॉलेज दिसते ना बघा, सोमय्या कॉलेज आहे. तर इथं माझे 12वीचे पेपर होते ह्या कॉलेजला. तर 10-12 दिवस आम्ही इथं पेपरला येत होतो, 6-7 दिवस म्हणा. खूप असे मस्त छान वाटायचं. आणि ह्याच नदीच्या पलीकडं माझं कॉलेज होतं. आणि हे बघा, आम्ही ह्या पुलावर इथं यायचो. ही आहे आपली गोदावरी नदी आणि ह्या गोदावरी नदीच्या काठावर बसलेलं आहे आपलं कोपरगाव शहर. आणि इथं हिला आम्ही गंगा पण म्हणतो, आई माझी गंगाच म्हणायची. आणि इथं येऊन आम्ही कधी कधी आंघोळीला वगैरे सकाळी गंगा स्नान म्हणतो ना आपण, ते करणार. हरितालिका असे मोठे काही कार्यक्रम सण असले ना इथं येणार, पूजा वगैरे करणार. हे आमचं नित्यनेमाने राहायचं. तर ते खूप अशी मस्त मोठी एक मेमरी आहे, आपली आठवण आहे. तर इथून चालले आहे प्रवेश आपला सिटीमध्ये, अहमद कोपरगावमध्ये. सफरचंद घेतले आता आम्ही आणि आलो आहे कोपरगावला. कसं आहे बघा कोपरगाव, आपलं कोपरगाव. इकडे जायचं बरं का आम्ही, पार इकडे यायचो. इथं आतमध्ये पेन घ्यायला यायचो आम्ही, इथं आतमध्ये पेन. आणि इकडून आहे ना, ह्या इथून गेलं ना माझी शाळा आहे, शाळा होती. इथे एका बांगड्या वगैरे घ्यायची मी पहिले. इथं बांगड्याची दुकानं होते, आता सगळं बदललं. इथे हे बघा शिवाजी महाराजांचा पुतळा किती छान आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज. काय आहे काय माहिती. इथून ह्या रस्त्याने जायचो आम्ही शाळेला, इकडून यायचो असं. इथं जवळ बस स्टँड आहे. इथे ना असं कडाकडाने कडाकडाने चालत यायचो आम्ही. हे बी इथं बस स्टँड आहे, आंबेडकर चौक, बाबासाहेब.
आणि हे बघ, इथं हे बस स्टँड आहे. इथं चहापत्ती घ्यायचो, भेळ घ्यायचो. इथं पहिलं घ्यायचं बस स्टँड कोपरगावचं. आणि ह्या रस्त्याने यायचो आम्ही. इथं शेंगा फुटाणे मिळायचे, आम्ही घ्यायचो बरं का हो. झाड बघा ना किती छान आहे, कसली काय माहिती. बघा काय छान झाड दिसते. पहिले नव्हते ही झाड. आणि हा रस्ता आहे ना पहिल्यापासून असाच आहे. जेव्हा मी शाळेत जात होते ना तेव्हा इथं डांबरी झाला नाही ना, आता डांबरी नाही. एवढंच आहे का, आता नीट झाला. तो पलीकडचा होता तोच होता. इकडून पाऊल वाट होती. अण्णाभाऊ साठे. काय रस्ते नीट नाही पण झाड झुड काय छान आहे. हा? इथे एक शाळा आहे. इकडं कॉलेज आहे तेव्हा SSGM college.
संजीवनी कॉलेज. आणि इकडून जातो रस्ता कारखान्याकडं. हे बघा, हे सगळं संजीवनी कॉलेजचा परिसर आहे. आई चांगली. हे बघा, पाणी घेऊन आली. आणि हे बघा, नको पाणी. बस ना तू, बस ना. नको, काहीच नको रे, इथं बस ना. पिशवी कुठे?